ते बोलतात ना की एखाद्या वस्तूची किंमत म्हणजे ते आपल्याजवळ नसल्यावरच कळते. आता आमची तर चोवीस तास पाणी असते नळाला, तर आम्हाला काही त्याची किंमत नसते. आम्ही काही कधी पाणी भरून बिरून ठेवत नाही. आणि आता काल रात्रीपासून नळ गेला, अचानक नळ गेला की आम्हाला काही सांगितलं बिंगितलं नव्हतं, तर कोणच्या इथंच पाणी भरलेलं नव्हतं. आता हे बघा अक्षरशः कशी परिस्थिती आली आमची. अशी बादली घेऊन चाललो मी शेवटी पाण्याला. काय बोलणार बाबा, देवाची करणी ना नारळान पाली. जाम बेकार दिवस आले ना आता आमचं. तर काल रात्री गेला नल. आधी आम्हाला वाटलं आमच्या गाववाले घालवलं का, गाववाला तर आमचं जाम बेकार आहे. म्हणजे आता जास्त मी शब्द चांगलं वापरू शकत नाही त्यांच्यासाठी, पण ठीक आहे की नल बिल घालवतात. तर मग आम्हाला वाटलं तशी मस्ती बिस्ती केले का, तर तशी काही मस्ती बिस्ती केली नव्हती. तर नल डायरेक्ट तिकडशीच घालवलं ते. तर आम्ही गेलतो तर ती चावी पण आवाज करायला गेली, ढुचूक ढुचूक चावी आवाज करी होती. तर काय बोला, मी व्हिडिओ केले बघीन टाकीन टाकलं ते तुमच्यासाठी फक्त. पण शपथ पाणी वाचवा, पाणी आरवा, पाणी जिरवा. पण पावसाळ्यात काय आरवा जिरवा करायचं, पावसाळ्यात तर बाई फुल धरणा बिरणा पण भरलेली आहे, तरी पण पाणी घालवलं. आता काय बोलायचं आपण, आपलं तर काय बॉल म्हणजे शब्द राहिला नाही बोलायला. बघा आता आमच्यावर कशी परिस्थिती आली, मी असं चाललंय या आणायला पाणी आणायला आता.